दुपारचे 2 वाजले.
बरोबर.
काय तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये काय परिस्थिती?
साधारणपणे 30-32% घरात मतदान झालेलं आहे. मतदारांमध्ये उत्साह आहे. आपण नेहमी पाहतो, निवडणूक जेवढी स्थानिक पातळी येत जाते तेवढं उत्साह त्यामध्ये लोकांचा वाढलेला असतो आणि लोकसभेपेक्षा आता विधानसभेला या वेळेपर्यंत मतदान जे झालेलं आहे त्याची टक्केवारी लोकसभेपेक्षा जास्त आहे. आता इथं स्थानिक पातळीत मी राजुरीमध्ये पाहिलं तर साधारणपणे आम्ही एक 35-40% घरात मतदान झालेलं आहे. तर आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही 70% मतदान होईल आमच्याकडं. तर लोकसभेच्या वेळेस पाहिलं तर ते 58-60% घरामध्ये होतं. आणि वाढीव मतदान जे आहे ते निश्चितपणे या ठिकाणचे आमचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांना निश्चितपणे फायदेशीर ठरेल अशी पण आमची एक मानसिकता आहे.
शेरकरांच्या विजयाचे आडाखे काय?
सर्वसाधारणपणे आपण जर पाहिलं तर या तालुक्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. तसंच आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि यांनी एकत्रितपणे महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांना दिलेली आहे. ह्या तिन्ही पक्षांचं खाली जर आपण पाहिलं तर केडर पण चांगल्या प्रकारे कार्यरत राहिलेला आहे आणि निश्चितपणे ह्या सगळ्यांच्या एकजुटीने सत्यशील दादांचा विजय 23 तारखेला साकार होईल.
एकूण 11 उमेदवार आहेत, पैकी 5 तुल्यबळ आहेत.
बरोबर. हो, आहेत.
तुम्ही मागच्या वेळेला तिकडे होता, आता इकडे आहात, काय फरक वाटतो?
हो. नाही, आता आम्ही सगळे मंडळी आम्ही जागेवर आहोत. लोकसभेला पण आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांसाठी खूप काम केलं आणि मग तेव्हापासून आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की पवार साहेब, उद्धव साहेब, राहुलजी गांधी ही सगळी मंडळी महाविकास आघाडीचा जो उमेदवार देतील आपण त्याच्याबरोबर त्या ठिकाणी राहायचं. आणि निश्चितपणे म्हणजे मला एक खात्री आहे की शेवटी आम्ही नेहमी पाहतो की हा जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग जो खऱ्या अर्थाने आवर्षण प्रवण भाग आहे, दुष्काळग्रस्त भाग आहे, त्याच्यामध्ये धरणं झाली, कालवे झाली आणि प्रत्येकाच्या पाठीमागं पवार साहेबांची दूरदृष्टी राहिलेली आहे. आमची जी पिकं आहेत ती सुद्धा कांदा, सोयाबीन हीच प्रमुख आहे. आमच्याकडे दुसरं दूध हा व्यवसाय प्रमुख आहे आणि ही सगळी पिकं आणि त्याचा उत्पन्न जर पाहिलं तर पवार साहेब ज्या वेळेला या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून कार्यरत होते त्यावेळेला याला मिळाला बाजारभाव, त्याच्यातून झालेली शेतकऱ्यांची प्रगती आणि गेल्या काही वर्षामध्ये या बाजारभाव पडल्यामुळे या पिकांची कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत ते आपण सगळेजण पाहत आहोत. तेव्हा सगळ्या मंडळींनी ठरवले आहे की जसं लोकसभेला महाविकास आघाडीला जोरदार प्रतिसाद सगळ्या मंडळींनी दिला तसाच विधानसभेला सुद्धा तो द्यायचा आहे. आम्ही सगळी मंडळी त्याच विचारांबरोबर आहोत.